नमस्कार मंडळी, तर आज आपण जात आहोत कशेळीमधील लक्ष्मीनारायण मंदिरामध्ये. आणि आपण आता इकडून आलो या साईडने आणि आपल्याला आता इथून खाली जायचं आहे. तर इथे आला तर तुम्हाला बोर्ड लागलेला दिसेल. तर एक पहिल्यांदा तुम्हाला मी बोर्ड दाखवतो तिथला, या साईडला लावलेला. हा बघा, इथे श्री लक्ष्मीनारायण देवस्थान विनंती थांबा. इथून आपल्याला खाली जायचं आहे. ही घाटी आहे आणि घाटीने जसे तुम्ही खाली याल तसे समोरच तुम्हाला श्री लक्ष्मीनारायण मंदिर दिसेल. आणि हे देवळाच्या आजूबाजूचा परिसर आहे. इथे फुलांची झाडं आहेत, साईडला पोपळीच्या आणि माडाच्या बागा आहेत, बघू शकता. आणि या देवळाचे पूर्ण बांधकाम हे लाकडामध्ये केलेलं आहे आणि पूर्ण देऊळ हे कौलारूमध्ये आहे, बघू शकता तुम्ही, पूर्ण कौल आहेत देवळाला. आणि इथून आपण आता खाली जाऊ. पहिल्यांदा आपले हातपाय धुवू. हातपाय धुण्यासाठी इथे सोय केलेली आहे. आणि इथून जसे तुम्ही वरती याल तसे इथे राट दिसेल तुम्हाला पाण्यासाठी. राटाने पाणी काढून पण तुम्ही हातपाय धुवू शकता. इथून बघू शकता, राट पण खूप जुना आहे, लाकडं खूप जुनी आहे ती बघू शकता. इथे खूप जुनी लाकडं आहेत. आणि इथे छोटीशी विहीर आहे समोर आणि विहिरीमधील पाणी पण आता पाण्याची पातळी खाली आहे, कारण पाऊस नसल्यामुळे पाणी कमी आहे. आणि आता आपण इथून खाली जाऊ. मंदिराच्या सभोवतीचा परिसर मी तुम्हाला दाखवतो. हा बघा, इथे मोठी मोठी झाडं आहेत, पोपळीची, नारळाची झाडं आहेत. आणि हे कुंपण आहे देवळाचं आणि हे मंदिराच्या मागची बाजू आहे. आणि तुळशी वृंदावन आहे छोटंसं आणि चिऱ्याच्या भिंती आहेत आणि पूर्ण कौलारू आहे. आणि इथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे दर्शनासाठी. आणि आपण आता इथून खाली आलो या घाटीने. तर पहिल्यांदा आता देवाचे दर्शन करून घेऊ. तर चला मग देवळाच्या आतमध्ये आपण जाऊ. आणि हा देवळाच्या आतमधील भाग आहे. सभामंडपाच्या दोन्ही बाजूला रेजे आहेत, रेजे लाकडी रेजे आहेत आणि खांब पण लाकडी आहेत, हे बघा. आणि मंदिराच्या वरच्या बाजूला पूर्ण पताक्याने सजावट केलेली आहे, डेकोरेशन केलेलं आहे पताक्याचं. आणि समोरच हे छोटंसं देऊळ आहे मारुतीचं इथे. आणि आतील भाग असा काही असेल. आणि आपण आता जात आहोत मंदिराच्या आतमध्ये. इथून मंदिराच्या आतमध्ये गेल्यानंतर समोरच आपले श्री लक्ष्मीनारायण देव आहेत. आणि हा मंदिराच्या आतील भाग आहे. इथले खांब पण हे लाकडी बांधकाम आहे सर्व इथे. आणि इथे पण वरती पूर्ण पताके आहेत आणि ह्या चिऱ्याच्या भिंती आहेत बाजूला आपल्या. आणि आता आपण देवाचे दर्शन करून घेऊ लक्ष्मीनारायण यांचे. बाजूला दोन मोठ्या समय आहेत आणि आपण इथे देवाचे दर्शन करून घेऊ. दरवाजा असल्यामुळे बाहेरूनच दर्शन घेऊ आपण. आणि देवाला बाजूबाजूला फुलांनी सजवण्यात आलं आहे. आणि आपल्या बाजूलाच इथे गणेशजींची मूर्ती आहे इकडे या साईडला. आणि मंदिर आपल्या देवाच्या त्या बाजूला एका मूर्तीचा फोटो आहे, तिथे पण आपण पाया पडून घेऊ.